ढगफुटी प्रकार काय आहे? अशी ढगफुटी का होते? नमस्कार, जय किसान. Max Maharashtra च्या दर्शकांसाठी आपण ढगफुटीवर चर्चा करणार आहोत. ह्या पावसाळ्यामध्ये सगळ्यात जास्त चर्चा झाली ती ढगफुटीची आणि त्यामुळे उत्पन्न होणाऱ्या अनेक समस्यांची. रस्ते पाण्याखाली गेलेले, पूल पाण्याखाली गेलेले, डोंगरावरून लँडस्लाईड्समुळे आपल्याकडे अनेक प्रकारचं झाडांपासून ते मातीच्या मलब्यापर्यंत वाहून आल्याचं आणि त्यामुळं काही नुकसान झाल्याचा अनुभव आपण गेल्या काही महिन्यात घेतो आहोत. नेमकी ढगफुटी प्रकार काय आहे आणि अतिवृष्टी प्रकार काय आहे आणि अतिवृष्टीच्या पलीकडची ही ढगफुटी आहे काय, याबद्दल थोडक्यात आपण चर्चा करू. चोवीस तासाला पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला तर त्याला आपण अतिवृष्टी असं संबोधतो. आणि आता ज्याला ढगफुटी संबोधलं जातं आहे त्यामध्ये फार थोड्या वेळात म्हणजे तासा दोन तासात तीन तासात जास्तीत जास्त जवळपास शंभर मिलीमीटर मिलीमीटरहून अधिक पाऊस पडतोय. हा का पडतो आणि अशी ढगफुटी का होते याचा विचार आपण करू. ढगफुटीचा आधीच्या बातम्या आपल्याकडं ज्या यायच्या त्या पर्वतीय क्षेत्रातून यायच्या. मोठमोठ्या पर्वतांमध्ये पृथ्वीवरच्या, उदाहरण आपण हिमालयाचं घेऊ की हिमालयीन क्षेत्रामध्ये जोशीमठला फार मोठी landslide दहा बारा वर्षापूर्वी झाली होती, ही आपल्याला माहिती आहे. केदारनाथची घटना देखील आपल्याला माहिती आहे. पण जोशीमठ परिसरात किंवा हिमालयीन इतर क्षेत्रांमध्ये काय होतं की फार उंच सुळके किंवा उंच शिखरं तिथं आहेत. पर्वताची उंची फार जास्त आहे. साधारण म्हणजे शिमला जरी तुम्ही घेतलं तर दोन हजार मीटरपेक्षा जास्त आहे. त्यापासून मनालीच्या पुढे तुम्ही गेलात की साडेचार हजार मीटरपेक्षा जास्त आहे. अनेक शिखरं हिमालयाची ही जवळपास तीन चार हजार मीटर उंचीची, पाच हजार मीटर उंचीची आहेत. माउंट एव्हरेस्टची उंची आठ हजार मीटरपेक्षा जास्त याची आपल्याला कल्पना आहे. ह्या अनेक शिखरांच्या आजूबाजूला असण्यामुळे ह्या क्षेत्रामध्ये जी हवा आतमध्ये जाते ती कधी उष्णतेमुळे आणि कधी मागून येणाऱ्या दाबामुळं वरच्या दिशेने फेकली जाते, कारण त्याला हॉरिझॉन्टल मुवमेंट करायला, समांतर मुवमेंट करायला जागा नसते. आणि ही वर फेकली जाणारी हवा त्या परिसरात जे बाष्प जमा झालं आहे किंवा जे पाऊस, जे जलगर्भ मेघ आहेत ज्याच्यामुळे पाऊस पडतो, अशा ढगांना पाणी खाली येऊ देत नाही आणि सातत्याने खालून हवेचा दाब राहिल्यामुळं हे ढग त्यांची घनता वाढवत राहतात. आणि एक स्टेज अशी येते की हवेचा दाब कमी पडतो आणि वर जमा झालेल्या पाण्याचं गुरुत्व जास्त होतं आणि अचानकपणे प्रपात कोसळावा तसं फार कमी वेळात फार जास्त बाष्प किंवा फार जास्त पाणी जमिनीच्या दिशेने येतं. ते डोंगर शिखरांवर पडल्यानंतर जलशास्त्राच्या नियमाप्रमाणे अतिशय जास्त वेग घेत जातं, सोबत मलबा घेऊन येतं, माती घेऊन येतं, रस्त्यात येणारी सगळी झाडं, तिथले असले असणारे प्राणी, माणसांनी बांधलेली घरं या सगळं सगळं पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळताना आपण पाहिलेलं आहे. टी व्हीवर हे दृश्य अशात आपण वारंवार पाहतो आहोत. परंतु अशी ढगफुटी राजस्थानमध्ये झाली, अशी अशाच ढगफुटीचा अनुभव किंवा थोडी कमी तीव्रता असेल पण त्याच्या सदृश्य अनुभव आपण गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या पश्चिम घाटामध्ये आणि महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या भागात घेतलेला आहे. मग असं का झालं? तर अनेक कारणांमुळं हवेचे जे चलनवलन आहे किंवा पृथ्वीवरच्या हवेचं जे वहन आहे, भूगोलामध्ये आपण अभ्यासलेलं आहे की याच्या विशिष्ट गोष्टी आहेत की पश्चिम दिशेने वाहणाऱ्या वाऱ्यांच्या सोबत मोठी मोठी व्हेसल्स व्यापारी समुद्रावर सोडून द्यायचे आणि ज्याला व्यापारी वारा म्हटलं जातं असा व्यापार देखील या समुद्री वाऱ्यांच्या खाडीच्या परिसरामध्ये केल्याचं आपल्याला माहिती आहे. पृथ्वीचं चुं चुंबकीय क्षेत्र उत्तर गोलार्धामध्ये आणि दक्षिण गोलार्धामध्ये असलेलं, त्याचा प्रभाव हवेच्या चलनवलनावर होतो, पृथ्वीच्या गुरुत्वाचा प्रभाव होतो, पृथ्वी स्वतःच्या अक्षाभोवती फिरते त्याचाही परिणाम या हवेवर होत असतो, सूर्याच्या तापमानाचा परिणाम हवेच्या चलनवलनावर होतो, वेगावर आणि दिशेवर होतो. आणि आपल्याला कल्पना आहे की आपल्याकडे जे मान्सून वारं येतं हे दक्षिण गोलार्धातल्या मदागास्कर बेटापासून ज्या वेळेला उत्तरायण सुरू होतं जानेवारी महिन्यानंतर म्हणजे मकर संक्रांतीनंतर आणि सूर्याची लंबकिरणं पृथ्वीच्या उत्तर गोलार्धाच्या दिशेने पडतात त्यावेळेला भारतीय उपखंडात देखील तापमान वाढलेलं असतं, ज्याला उन्हाळा सुरू झाला असं आपण म्हणतो. आणि ह्या प्रचंड उन्हाळ्यामुळं हवेचा हवेची घनता कमी होत जाते, कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं आणि ह्या कमी दाबाच्या क्षेत्राची जागा घेण्यासाठी समुद्रावरून वेगाने बाष्प येतं, त्याला मान्सून सुरू झाला असं आपण म्हणतो. परंतु मान्सून सुरू झाल्यानंतर देखील पृथ्वीवरचं वाढलेलं तापमान आणि वेगळ्या वेगळ्या कारणांनी, त्याला औद्योगिक कारणं आहेत, सिव्हिलायझेशन जे तुमचं फार वेगाने झालेलं आहे, सिव्हिलाइज एरियाचं म्हणजे शहरांचं क्षेत्र वाढलेलं आहे, गावांचं क्षेत्र वाढलेलं आहे आणि ज्या तुमचं दैनंदिन रुटीन जे आहे माणसाचं याच्यातून अनेक प्रकारच्या उष्णतेची निर्मिती आपण करतो आहोत. फ्रीज, ए सी सारखे साधनं तुम्ही आता वापरतात, वाहनं वापरतात, याशिवाय शेतीमध्ये रसायनांचा वापर होतो आहे. औद्योगिक रसायनांचा आणि प्रदूषणाचा अभ्यास करण्यामध्ये गेली तीस चाळीस वर्ष माणसाने वेळ घालवलेला आहे आणि त्याच्याबद्दल वेगवेगळे कायदे, आंतरराष्ट्रीय कायदे करण्याचं आणि वेगवेगळे उपाय करण्याचा विचार माणूस करतोय. पण या सगळ्या एकत्रित कारणांमुळे ऊर्ध्वगामी हवेचा म्हणजे वरच्या बाजूने फेकल्या जाणाऱ्या हवेचं प्रमाण वाढलेलं आहे आणि पर्वतीय क्षेत्रात जशी परिस्थिती तयार होती तशा विशिष्ट भूभागातून, काही शहरांवरून, औद्योगिक क्षेत्रांवरून, शेतीच्या फार मोठ्या क्षेत्रावरून, जिथं रसायनांचा वापर फार जास्त शेतीमध्ये होतो अशा ठिकाणी ऊर्ध्वगामी हवेचं वहन जास्त होतं आहे, वरच्या दिशेने हवा फेकली जाते आणि मग ह्या मान्सूनसोबत किंवा मान्सून नसताना आलेल्या ढगांना खाली पडण्यापासून म्हणजे पाऊस पडण्यापासून रोखण्याचं काम ही हवा करते. मग परिणामी या ढगांचं कॉन्सन्ट्रेशन वाढतंय, त्यांची घनता वाढते आणि ज्या वेळेला हवेचा दाब थोडा कमी होतो किंवा याची घनता फार जास्त वाढते, त्या पृथ्वीच्या गुरुत्वाने एका विशिष्ट क्षेत्रामध्ये हा पाऊस फार वेगाने खाली पडतोय. पश्चिम घाटामध्ये ह्या घटना आपल्याला वारंवार बघायला मिळत आहेत. पण ह्या घटना आपल्याला राजस्थानमध्ये, मराठवाड्यात, विदर्भात देखील बघायला मिळालेल्या आहेत की पावसाळाभर ज्यांनी पा पाण्याचं दुर्भिक्ष म्हणून सांगितलं, अशा क्षेत्रामध्ये एका दिवसामध्ये त्या नदीचा म्हणजे या नद्यांचे जे प्रवाह आहेत ते त्यांच्या वरच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडणाऱ्या पावसाप्रमाणे त्याचे क्रॉस सेक्शन बनलेले आहेत किंवा त्याचे आकार बनलेले आहेत. परंतु ह्या नद्याच्या आकारांना पराभूत करून गावांमध्ये, शेतांमध्ये नुकसान करत हे पाणी घुसलेलं आहे. याचा अर्थ उघड आहे की ह्या आधीचं जे पावसाचं प्रमाण होतं त्यापेक्षा कितीतरी अधिक प्रमाण या परिसरात ह्या पावसाचं पडलेलं आहे आणि ते निसर्गाने आपल्याला दाखवून दिलेलं आहे. कारण नद्यांचे जे नैसर्गिक क्रॉस सेक्शन्स आहेत किंवा नैसर्गिक नद्यांचा आकार आहे त्याला ओलून ओलांडून हा फुगवटा बाहेर आलेला आहे आणि याचा आपल्याला साकल्याने अभ्यास करावा लागणार आहे, याची कारणं शोधावी लागणार आहेत. आणि असं अशी वारंवारता जर होत असेल तर आपल्या शेतीची रचना, शहरांची रचना, घरांची रचना, ह्या वेगळ्या वेगळ्या गोष्टींसंबंधी असलेले नियम याचं फार कठोरपणे पालन करावं लागेल, याचा पाठपुरावा करावा लागेल आणि ह्या कारणांना कायद्याच्या नियमनातून आणि लोकशिक्षणातून यावर मात करण्याचा आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. धन्यवाद. नमस्कार.